आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेड तालुका बौद्ध कर्मचारी संघटनेच्या वतीनं संविधान दिनाच्या अमृत महोत्सवानिमित्त रविवार दिनांक 1 डिसेंबर रोजी खेड शहरातून संविधान जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय संविधानाचे जतन व संवर्धन करणे हे प्रत्येक नागरिकाचे आद्य कर्तव्य आहे. म्हणूनच या संविधानाचे महत्त्व जाणून घेऊन त्याबाबत जनजागृती करण्याच्या उद्देशाने खेड तालुका बौद्ध कर्मचारी संघटनेच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे संघटनेचे विद्यमान अध्यक्ष निवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मंदारजी हळदे यांच्या अध्यक्षतेखाली सकाळी 11 वाजता खेड बाजारपेठेतून संविधान जनजागृती रॅली काढण्यात आली व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा खामतळे येथे पुष्पहार अर्पण करून रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन खेड येथे शाहीर कवी व पत्रकार संपादक शाहीर खेरटकर उत्कृष्ट असे संविधानाबाबत व्याख्यान त्यांनी दिले. या जनजागृती रॅली सर्व सामाजिक संघटनांनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाला स्टेट बँक इंडियाचे लातूरचे व्यवस्थापक निलेशजी तांबे, प्रमोद येलवे, रविउदय जाधव, जयंत तांबे, अशोक धोत्रे, सुरेश तांबे, CR Kamble, Anant Halde, Gautam Halde, Shrimati Reena Tambe, RPIचे सुरेंद्र तांबे, जितेंद्र तांबे, गणेश शिर्के, वामन तांबे, अनिल पवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच गावोगावातून आलेले शेतकरी व कामगार वर्ग बहुसंख्येने उपस्थित होता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब शुभगणाचा कायदा संविधान दिनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आंबेडकरांचा संविधान दिनाचा, संविधान दिनाचा, भारतीय लोकशाहीचा, भारतीय संसदीय लोकशाहीचा. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा.
मूलभूत हक्क प्राप्त करून देणारं भारतीय संविधान, या संविधानाच्या दिनानिमित्त आज इथे हा रॅलीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या रॅलीच्या माध्यमातून संविधानाचं महत्व, संविधानाने दिलेले अधिकार हे सर्वसामान्य जनतेला माहीत व्हावे म्हणून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने व शिस्तबद्ध पद्धतीने सर्व समाज बांधव या रॅलीत सहभागी झालेले आहेत. भारताचं संविधान हे सर्वांना मान सन्मान आणि न्याय हक्क मिळवून देतं. गरिबापासून श्रीमंतापर्यंत सर्वांना समान अधिकार देणारं संविधान हे भारतीय संविधान आहे आणि या संविधानाच्या सन्मानाच्या प्रित्यर्थ आज या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्वांनी
संविधान.
संविधानाचा.
समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय विचार स्वतः प्रत अर्पण करत आहोत. जय संविधान. माणसं केवळ.
आमची कर्तव्य काय ते समजून घ्यायला लागेल. आम्हाला नेमकं या देशामध्ये कशा पद्धतीने वागणूक मिळते आणि त्यासाठी आम्ही कशा पद्धतीने लढा उभारू शकतो, कसा प्रतिकार करू शकतो, हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर पहिल्यांदा तुम्हाला संविधान जाणून घ्यायला लागेल. आणि आपण त्यावेळेला भारतीय संविधान सभा आयोजित केली, 1200 लोक त्या ठिकाणी आले. तदनंतर आपण नेमका तो कायदा काय हे समजून घेण्यासाठी ॲडव्होकेट असीम सरोदे यांचं व्याख्यान ठेवलं, तेव्हा सुद्धा गर्दी उसळली. आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपण ज्यावेळेला सन्मान रॅली काढली. आमचं सर्वांचं कर्तव्य आहे की संविधान आम्ही समजून घ्यावं. आता यांनी म्हटल्याप्रमाणे की सगळेच अनुच्छेद, सगळेच भाग, सगळे अनुसूची हे आपल्याला कळणार नाही, परंतु किमान संविधानाची प्रास्ताविका तरी आपल्याला कळेल.